हा, लक्ष द्या इकडं. तुम्हाला लाकूड तोड्याची गोष्ट माहिती आहे का? मग आपण हे लाकूड तोड्याचं जे गीत आहे आपण हे कृतियुक्त आणि चालीमध्ये म्हणायचंय. तर आपण या ठिकाणी एक होता लाकूड तोड्या हे गीत या ठिकाणी आपण सामूहिकपणे घ्यायचं आहे. पॉज कर.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. एकदा पाण्यातून देवीवर आली, एकदा पाण्यातून देवीवर आली.
सई पुढं व्हा असं.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली, सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. घे घे लाकूड कुऱ्हाड तुझी, घे घे लाकूड कुऱ्हाड तुझी. नाही नाही देवी ही माझी नाही, नाही नाही देवी ही माझी नाही. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा. एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. एकदा पाण्यातून देवीवर आली, एकदा पाण्यातून देवीवर आली. चांदीची कुऱ्हाड घेऊन घेऊन आली, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली. घे घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी, घे घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. नाही नाही देवी ही माझी नाही, नाही नाही देवी ही माझी नाही. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा.
आवाज वाढवा.
एक होता लाकूड तोड्या, जंगलातली लाकडे तोडायचा. एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, एकदा त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. लाकूड तोड्या रडायला लागला, रडायला रडायला लागला. एकदा पाण्यातून देवीवर आली, एकदा पाण्यातून देवीवर आली. लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली, लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली. घे घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी, घे घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. हो हो देवी ही माझी माझी, हो हो देवी ही माझी माझी. लाकूड तोड्या हसायला लागला, हसायला हसायला लागला. लाकूड तोड्या हसायला लागला, हसायला हसायला लागला. लाकूड तोड्या हसायला लागला, हसायला हसायला लागला.